जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळ सोनाळे आयोजित महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला संपूर्ण गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेली अनेक वर्षापासून ग्राम उत्सव मंडळ सोनाळे यांच्या माध्यमातून जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळ सोनाळे यांनी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू ठेवला आहे. यावर्षी देखील मोठा उत्साह या सप्ताहानिमित्ताने पाहायला मिळाला. संपूर्ण गावामध्ये भव्य पालखी समस्त ग्रामस्थांसोबत मिरवणुकीसह साजरी झाली. यावेळी महिला पुरुषांनी या पालखी सोहळ्यामध्ये आपला उत्साह असा सहभाग नोंदवला आहे. या पालखी सोहळ्यानिमित्ताने आयोजक मंडळांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
दरवर्षीप्रमाणे आम्ही सोनाळे गावामध्ये महाशिवरात्री उत्सव साजरा करत असतो. आता हे आमचं 36वं वर्ष आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून हा जो महाशिवरात्री उत्सव आहे तो अखंड चालू आहे. या उत्सवामध्ये आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवत असतो. सकाळी आमचा काकडा असतो, त्यानंतर हरिपाठ आणि कथा. आम्ही शिवमहापुराण कथा यावर्षी आयोजित केलेली आहे. ते हरिभक्तपरायण हरड महाराज म्हणून आहेत, तर कथेचा कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवत असतो. हे मागच्या वर्षी सुद्धा आम्ही शिवमहापुराण कथा ठेवली होती. तर लोकांचा सहभाग बघता लोकांचा सहभाग खूप चांगला आहे. म्हणजे कथा ऐकण्यासाठी जिथे 200 लोक यायचे तिथे आज 600 लोक सुद्धा असतात. आणि आज आपण बघितलं की आज पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा भरपूर संख्येने आमचे सर्व ग्रामस्थ आहेत, पाहुणे आहेत, सगळे सहभागी झालेले आहेत. आता बघितलं की आपण अनेक जे कार्यकर्ते वगैरे आहेत ते सुद्धा सहभागी होत असतात. आमदार साहेब सुद्धा आता येऊन गेलेले आहेत, भेट देऊन येऊन गेलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन हा उत्सव अतिशय आनंदात साजरा करत असतात. आमच्या ग्रामस्थांचं खरंच चांगलं सहकार्य आहे. म्हणजे जेव्हा आपण महाशिवरात्री उत्सव येत असतो, आम्ही सर्व जे जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळ सोनाळे गोळगाव आहेत हे सगळे कार्यकर्ते मग आम्ही एक महिना अगोदरच मीटिंग आयोजित करत असतो आणि सगळं नियोजन म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला कोणते कार्यक्रम ठेवायचे आहेत याच्यावर आम्ही सगळेजण साधक वादक चर्चा करतो. अगोदर आम्ही सर्व ग्रामस्थांना बोलवतो, सगळ्यांची मतं आम्ही समजून घेतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. म्हणजे आता आपण बघतो की आम्ही आता कथेचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. आमचे सहकार्य खूप चांगलं आहे. म्हणजे आम्ही इयरली म्हणजे आमच्या गावामध्ये जे विविध कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमासाठी आम्ही 1100 रुपये वर्गणी ठेवलेली आहे, चुलीच आम्ही वर्गणी ठेवलेली आहे. पण तरी सुद्धा आमच्या गावातील काही दानशूर व्यक्तिमत्व असे आहेत की ते आम्हाला स्वतःहून सांगत असतात की आमच्याकडून या कार्यक्रमासाठी मदत घ्या. म्हणजे कोणी 5,000, 11,000, 25, 50 हजारापर्यंत सुद्धा काही लोक हेल्प करत असतात. मी महादेवाचरणी एकच प्रार्थना करेन, म्हणजे सकाळीच जे आमचे भटजी आले होते, शशिकांत भटजी दलाल, त्यांनी आम्हाला सांगितलं की जेव्हा पाचव्या दिवशी सटवी येते आणि आपल्या कपाळावरती लिहून जाते आपलं भाग्य, पण ही महादेव मूर्ती अशी आहे, महादेव असे आहेत की त्यांना जर आपण शरण गेलो तर आपले जे कर्म आहेत, दुर्भाग्य.
शकतात ही ताकद फक्त त्याच्यामुळे मी शंकराकडे प्रार्थना करेन की माझ्या गावातील सर्व ग्रामस्थ आहेत, जे आबाळ वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, सगळ्या सुखाने समाधानाने ठेवावं ही देवाकडे आम्ही प्रार्थना करतो.
मध्ये आहे.
आणि अशा या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी एकोप्याने एकत्र यावं ही मी शंभूचरणी प्रार्थना करतोय.
पायी हळूहळू चला, माने शिवशंकर बोला. पायी हळूहळू चला, माने शिवशंकर बोला. पायी हळूहळू मुखाने शिवशंकर बोला. पायी हळूहळू चला, शिवशंकर बोला. पायी हळूहळू चला, मुखाने शिवशंकर बोला. शिर्डीला चाललोय पायी पायी, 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 शिर्डीला चाललोय पायी पायी. और जनसमुदाय घेऊन चाललाय सोनारकर पायी. हातात त्यांच्या बॅगा भारी, हातात त्यांच्या बॅगा भारी, हातात त्यांच्या टाळा भारी, हातात त्यांच्या भारी. और जनसमुदाय घेऊन चाललाय विश्वनाथ पायी. और जनसमुदाय घेऊन चाललाय.
साहेब, पालखी आहे. या.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. माझा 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 माझा. हरी बोला हरी बोला हरी हरी बोल हरी हरी बोल राधा हरी गोपाल बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल. राधा रमण हरी गोपाल बोल.